श्री नवनाथ भक्तीसार पोथी अध्याय तीस. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगदुद्धारा पंढरी अधीनशा रुक्मिणीवरा सर्वसाक्षी दिगंबरा. पुढे ग्रंथ बोलविका. मागिले अध्यायीय अनुसंधान भर्तरी साले विरक्तपण गोरक्षजतीचे समागमय करून गिरनार अचळा पोंचला. पोंचला परी रात्रदिन लेऊनी स्नेहाचे अपार रत्न तेणेंकरुनी उभयता जाण सुशोभित पय झाले. यावरी गोरक्ष तीन रात्री राहता झाला गिरनार पर्वती. मग पुसुनी श्रीदत्ताप्रती मच्छिंद्राकडे चालिला. चालिला परी अत्रिसूत म्हणे, बाळा गोरक्षनाथा, मच्छिंद्रवत्स मम देहातेय भेटला नाहीय बहुत दिवस. तरी तयाचे भेटी माझे चक्षु परम भुकेले योगदक्षु, तरी त्या आणुनी मज प्रत्यक्षु भेटविय का जीवलगा. ऐसी ऐकता दत्तात्रेयवाणी भेटवीन म्हणे गोरक्षमुनी. मग श्रीदत्तात्रेयचरणा नमुनी निघता झाला गोरक्ष. श्रीमच्छिंद्रनाथ मार्ग धरून चालता झाला गोरक्षनंदन येरीकडे रायाकारण काय करी महाराजा. नाथदीक्षा देऊनी त्यासी मौळ्य स्थाय्य वरदहस्तासी चिरंजीवपद देऊनी त्यासी अक्षय केला महाराजा. जोनवरी कल्याण असे धरित्री चिरंजीव केला राव भर्तरी ऐसे वचन वागुत्तरीय प्रसादाते ओपिले. याउपरी अभ्यासास प्रारंभी नेमिला भर्तरीदास ब्रह्मज्ञान रसायनास कविता वेद सांगितला. ज्योतिष व्याकरण धनुर्धर जलतरणादी संगीतोत्तर वैद्य अश्व रोहिणी अपार गाढ आधीच होता तो. कोकशास्त्रादी नारक कळा चातुर्थभाष्य बोल रसाळा मीमांसादी पातंजला प्रवीण केला महाराजा. यापरी वैद्यशास्त्र गहन सांगता झाला अत्रिनंदन वातास्त्रादिक जलदपूर्ण अग्निअस्त्र सांगितले. कामास्त्र धर्मास्त्र वाताकर्षण वज्रास्त्र पर्वतास्त्र वासवशक्ती दारुण नागास्त्र खगेंदास्त्र अस्त्रजीवनीय जीवन ब्रह्मास्त्रादी उपदेशी. देवास्त्र काळास्त्र आणि मोहन रुद्राक्ष विरक्तास्त्र आते निपुण निर्वाण अस्त्रादी दानवप्रवीण रतवनास्त्रादी सांगितली. कार्तिकास्त्र आणि स्पर्शास्त्र विभक्तास्त्रादी मानवस्त्र विहंगम प्लवंगम कामिनीअस्त्र सकळ अस्त्रादी उपदेशी. यावरी शस्त्रविद्या सघन पूर्वी होता राव निपुण त्रिशूळ फरश अंकुश मान धनुष्य तोमर असिलता. परज मुदगर बरसी मांडूक चक्र्य गदा उद्देशीय दारुकयंत्रे शस्त्रेंसीय बरसी कुठारादिकीय प्रवीण. ऐसा शस्त्रविद्येकारण पूर्वीच होता राव प्रवीण. त्यावरी अस्त्रविद्यारत्न गुरुमुख्य लाधला. मग ते विदेशी अर्थ शेवटीय किय कोंदण विराजे रत्नतगटी मग त्या हेमावटी मोल काय बोलावे. किय सुगंधित मलयागार त्या मिश्रित झाले मृगमदकेशर मग त्या गंधातेय वागुत्तर कवण अर्थी बोलावे.
असो विद्यासंपन्न भर्तरीतेय करुनी अत्रिनंदन उपरी साबरी व्यक्त करून सदनाते पाठवी. नाग पन्नग उभय ठाई सकळ दैवतेय तया प्रवाह्य मित्र कुंडासनीय वेढुनी मह्य पाठवीत महाराजा. मग तेथे जाऊनी भर्तरीनाथ साधिले सकळ बावन्न वीरांते जैसा मच्छिंद्र झाला क्लेशवंत त्याची क्लेशावर येले. मग सकळ देव करुनी प्रसन्न पाहती श्रीगुरूचे चरण मग सव्य घेऊनी अत्रिनंदन बद्रिकाश्रमीय पातला. तेथे बैसवूनी पूर्ण तपासी मग घेऊनी गिरनार पर्वतासी राहते झाले सुखवस्तीमी मच्छिंद्रमार्ग विलोकीत. तोण येरीकडे गोरक्षनाथ पाहता झाला गर्भगिरी पर्वत परम आवडीय आनंदभरीत मच्छिंद्राते भेटला. उपरी चरणीय ठेवूनी माथा म्हणे महाराजा आनंदभरिता तुमच्या भेटीची क्षुधा नितांत कामानळू दाटला. तरी तयाची घेव भेटी आनंदे होड दाटला पोटीय जैसी इंदूची अर्णवा गांठी प्रेम्य लहरी उचंबळे. किय सोमात्य कुमुदपती भेटी चुंबक काम वांछिती तन्याय त्रिविधमूर्ती कामिनली भेटसी. ऐसी गोरक्षकाची ऐकता वाणी तोही पडला कामवेष्टणी म्हणे वत्सा माझा स्वामी पाहूव ऐसे वाटचे. मग कान्हीय दिवस तेथे राहून करीते झाले उभय गमन वैदर्भदेशींचा मार्ग धरून गमत असती उभयता. तोंड कौंडिन्यपुरीय सहज ग्रामांत करो गेले उभय भिक्षेते तोंड तेथेच शशांगर नृपनाथ कोपलासे स्वसुता. कोपला परी चौहटांत दुताहातीय ओपुनी सूत खंडित करुनी पदहस्त चौहटाते टाकीला. यावरी श्रोते कल्पना घेती राव कोपला सुतावरती तो कोप तया कवण अर्थी सुतावरी पेटला. तरी हे कविज्ञ महाराजा दावा सकळ निर्णयचो जा गूढत्व ठेवूनी ग्रंथी भोजा प्रांजळपणी असावा. ऐसे ऐकता श्रोत्यांचे वचन कवी म्हणे घ्या अनुसंधान तेथींचा राव शशांगर नाम प्रज्ञावंत धार्मिक. धैर्य औदार्य बाळ संपत्तीय सत्वस्थ यश करी कांतीय ऐसा असुनी शशांगर नृपती परी संतती नसे त्या. संतती नसे तेणेंकरून राव पेटला चित्तीय उद्विग्न आवडे वैभव राज्यकारण छत्रसिंहासन नावडे. नावडे आसन वसन शयन नावडे अन्नोदकादी पान नावडे चातुर्यभोगादी गायन कळाकुशळ गुणस्वी. सदा विराजुनी एकातस्थानीय वंशलतेची करी घोकणी तोण एके दिवशीय मंदाकिनी कांता बोले रायातेय. म्हणे महाराजा नरेंद्रोत्तमा धाक धरिता संततिकामापरी लल्लाटरेषेच्या विधिउपमा नसल्या व्यर्थ का धाक. तरी सर्वज्ञ सहजस्थितीय चित्त मिरवा प्रांजळवृत्तीय व्यर्थ कांचणी शरीराप्रती न भंगुव द्यावे अनलातेय.
राया वडवानळ चिंताक्लेश शरीरा साहुनी हरिप्रज्ञेस प्रज्ञेविण संसार ओस होत आहे महाराजा. ऐसे बोलता मंदाकिनी परिराया बोधन वाटे मनीय चित्तद्रिय व्यग्र कांचणी संसारवल्ली सोडीन. दिवसानुदिवस अति थोर नावरे चिंता वैश्वानर मग एके दिवशीय अति निष्ठुर शिव आराधुव बैसला. मंत्रिकाते पाचारून वैभव केले त्या स्वाधीन सवय स्वल्प दूत घेऊन दक्षिण दिशे चालिला. रामेश्वरा काम वरून जात शिवात्या करून प्रसन्न तोंड मार्गी चालता कृष्णासंगम तुंगभद्रिय भेटला. तेथे राहता मुक्कामासा शयन करिता निशिसी दशकर पंचानन स्वप्नासी येऊनिया बोलतसे. म्हणे राया संसारवल्ली तव चिंतद्रिय चिंता व्यापिली तरी याची ठाय्य संतानवल्ली प्राप्त होईल तुझ राया. परी कृष्णातुंगभद्रा उभयसरितीय संगम चिमट्यांत तटक्षिती अपर्णेसहित माझी मूर्ती नित्य अची त्या लिंगी. लिंग अर्चिता सकाम कामा स्वार्थ पावशी नरेंद्रोत्तमा याविण खंती जावया तुम्हा अन्य उपाय नसेची. ऐसा स्वप्नी दृष्टांत होता त्यांची आवडे नरेश चित्ता मग मित्रडोह संगमसरिता जाऊनिया विलोकी. तोंड जुनाट लिंग दिसले तेथ होते तटीय प्रतिष्ठेरहित रावे पाहुनी सप्रेमभरीत प्रतिष्ठेंत मिरविले. मिळवुनी पंचोपचारक तया उभवुनी प्रेम दोंदिक प्राणप्रतिष्ठा करुनी आरचक तया ठाय्य मिरवला. तयालागिय उत्साह थोर भावने रक्षी रामेश्वर परी कीर्तिध्वजे संस्कार अपार लोकमग येती. करुनी हराचे जय जयकार अखंड होता नामीय गजर जय जय शिव संगमेश्वर ऐसे लोक बोभाती. परी तयानिकट मध्यक्षिती भद्रसंगम ग्रामवस्ती तयामाजी भूदेव जाती एक असे प्राज्ञिक. मित्राचार्य तयाचे नाम वेदपाठकी उत्तमोत्तम तयाची दारा शरयू नाम पतिव्रता आगळीय. आगळी परी संततीविण दोघे होती अतिक्षीण मग ते उभयता सुलक्षण त्याच शिवा अर्चिती. ऐसे लोटता काही दिवस तोंड स्वर्गी वर्तले काय कथेम सर्व गण मिळूनी सभेस शिवा बैसले वेष्टुनी. सुधाम अति मनोहारक रत्नजांडत ते हाटक तरी धाम नोहे वेडुरेविकासिक शिवसभा मिरवतसे. ऐसीए सभे ते काळीय बैसली असता गणमंडळी सुरोचना अप्सरा चंद्रमौळी पाचारिता पय झाला चौसष्ट. तन्वती सुरोचना देवांगना वेगीय येऊनी सिद्धांगणा मदनातकाच्या लागुनी चरणा नाट्यपरी वहिवटली. नाट्य करिता चातुर्यगायन चतुर्थ स्वरीय परम संपूर्ण तान्मानीय संकेत दावून नृत्य करी आगळी. परिनृत्य करिता भावनेंत भावना कल्पी स्वचित्तांत किय स्मराती ते होऊनी रत कामभावने निवटावे. ऐसीए कामनीय पेटुनी कामा परिकाम दाटला शरीरुगमा तेणेंकरुनी नाट्य उत्तम नृत्य करिता चांचरली अडुसष्ट.
चाचणी पाहुनी अपर्णाकात तियेची भावना आणूनी चित्तांत म्हणे कामीण कामांला ते पेटली ही अप्सरा एकोणसत्तर. तरी अहंकार विलक्षण योग्य नव्हे ही कामीण तरी इते सुलभ जन्म देऊनी या रत व्हावे. ऐसी कल्पना आणूनी चित्तीय बोलता झाला पशुपती म्हणे सुरोचने काम चितीय तुझा माते समजला. तरी तुव ऐसिया भ्रष्टपणीय शीघ्र पावसी मृत्यू अवनीय भद्रसंगमीय जन्म घेऊनी विप्रकुशी मिरवसी. मित्राचार्य पिता तया नाम माता शरयू परम सुगम तियेचे कुशीय तुझ जन्म मानवदेह्य मिरविय का. ऐसे वदता झाला अंत सुरोचना भयभीत चित्तीय म्हणे स्वर्गच्युत हीनदैव्य झाले मी. अहा चित्तीय उदेले दैवमांदूस तेथे उदेला दैव्य खैस तेवी इच्छिल्या शिरवतीस अलाभात्या मिरवलेय. अहाजी करून जाता एक प्रारब्ध घडवी अनेक करी कवळिता रत्नमाणिक काचप्रणी निवडिला. ऐसी सुरोचना चित्तीय चिंतून करीती झाली म्लानवदन उपरी तिने स्तुतिस्तवन शिवालागिय आरंभिलेय. म्हणे महाराजा कैलासपती नंदीवहना चक्रवर्ती त्रिशूळपाणी सर्वागी विभूती व्यक्ताव्यक्त अससी तुव. फरशांकुश गदा तोमर डम्मरू चक्र कपालपात्र इह्य शोभती दशकर रुंडमुंडभूषणिका. भाळी इंदू कबरी गंगा श्वेतवर्णा करीती योगावस्ती सुलक्ष्य आवडे नगा पूर्ण जोगा साधावया. तरी हे उमामायाधवा देवा श्रेष्ठा महाभावा विज्ञानधारणीय अनुभवा महादेव तुझ म्हणती. तरी आता प्रज्ञावंता चुकूर माझी वारी व्यथा भोळेपणीय मानुनी चित्ता उशापात्य वदाव्य. ऐसी ऐकुनी तियेची वाणी तोषला मृडानीवर मनिय म्हणे सुरोचने तुते अवनीय प्राप्त होईल निश्चय. परिमाते तुव अर्चिता प्रत्यक्ष होऊनी तुझिया अर्था मग सहज माझा स्पर्श होता स्वस्थानाते तुव येशी. हाची माझा वरुषाप तरी खेदाते कर्यलोप ऐसे बोलता गणाणीवभूप चालती झाली उर्वशी. भद्रसंगमीय विप्रोत्तम मित्राचार्य पवित्र नाम शरयू कांते वरिता काम दृश्य झाली जठरात्य. पुढे लोटता दिवसानुदिवस पूर्ण होता नऊ मास कन्यारत्नपंकजास उदय झाला वेलाळ. परिती ठाईची उर्वशी कवणा न वर्णवे स्वरूपासी बालार्ककिरणी सतेजराशी कनकपंकजा मिरवतसे. चंद्राननी आकर्ण नयन खंजरीटकलिका देदीप्यमान जिचे पाहता मुखमंडन मदन मूर्छा वरितसे. जिचे दंत माणिकवर्णी अधर विकासत सुहास्यवदनी दंततेजय पाषाणत्रणी रत्नपंकजा मिरवतसे. पवळदेठी अधरभार सरळ नासिक पदन स्थिर परमतेजवंत वस्त्र पाहुनी चंद्र लाजतसे. चंपकमालती सुवासमाला किय मलयाग्र्य दिधली कळा ऐसे गंधी षटपदमिळा रुंजावया धानवतसे. एक कोश वनांत तरु होती तय सुगंधित मृत्तिका करुनी मृगमदास सर सर परते म्हणविती.
ऐसिये परी गजगामिनी दिवसेंदिवस वृद्धही होऊनी द्वादश वरुषेय पवित्रपणीय कदंबा ऐस्या मिरवतसे. परी ती कदंबा शुभाननी द्वादश वरुषेय इंद्रियदमनीय पिता पतितेय पडता यत्नीय परी ती न वरी भरत्यातेय. सदा विरक्त शिवस्मरणी शिवध्यान आसनीय शयनीय काया वाचा अंतःकरणीय शिववेधेय वेधली. शिवार्चनीय तात माता जाती नित्य उभयता तयांसगेय लावण्यलता कदंबाही जातसे. बाळपणीय नित्यनित्य शिवादर्शन तियेसी होत पुढे होता वयस्थित शिव स्वतः अर्चितसे. ऐशिय लोटता द्वादश वरुषेय तोंड कोणे एके सुदिन दिनास गृह्य सांडुनी तातमातेस शिवालयी गेली ते. तनु ते समयीय देवळात कोणीच नसे एकांतात कदंबा तेथे संचार करीत एकटपणी शुभांगी. जय जय हर म्हणूनी वाणी मस्तक ठेवी महिलागुनी ते समयीय मृडानीवर तिलागुनी अदृश्य होता त्या ठाय्य. गुप्ततेत शिव पंचानन पाहता झाला तिये कारण परी ती दारा सुलक्षण मुखमंडणीय देखिली. जैसी चपळा तेजभरीत शिवधार्मी लखलखीत तिते अ पाहता अपर्णानाथ कामवेष्टणीय पडियेला. मग हास्ययुक्त होऊनी कुमारतात मनीय इच्छी व्हावे अ रत ऐसे योजुनी चपळवंत धरू अ पाहे ती चपळा. परी तो शिव तेजखाणी धानोता देखिला जैसा तरणी तेणेंकरुनी भयभीत होऊनी पळू लागे कदंबा. शिवालयाते सोडूनी बाहेरी येती झाली विप्रकुमरी परी तो शिव कामातूर तिये माग्या धानविन्नला. पुढे कदंबा मागे भव उभयता महित्या घेती धानो धानो घेता सदाशिवे जाऊनिया स्पर्शिली. परी शिवस्पर्श होता तिते सांडी मानवतनुते सुगेचना अप्सरा होऊनी त्वरित स्वर्गाप्रती चालिली. चालिली परी एकीकडे शिवकामाचा उजळीला पाडठाव सांडुनी इंद्रियपाड द्रव द्रवला महिते. द्रव द्रवता महिपाठीय पाहता झाला कृष्णातटी उदक मिळता एकवटीय सकळ मासे संचरले. संचरले परी पूर्वीपासून तये समयीय पर्वतघन तेण्य प्रवाह्य कृष्णासंगमनीय रेतपात मिरवला. पर्जन्यकाळी तो अचाट जात होता कृष्णपात्रांत तये संधींत राव सुभट स्नानालागिय मिरवला. स्नान करुनी शशांगर तटीय बैसला होऊनी स्थिर स्नानसंध्या सारोनी समग्र अर्घ्यप्रदानीय प्रवर्तला. कर्य घेता कृष्णाजीवन तोंड रेत दाटले अंजुळींत येऊन मानवदेहाचा स्पर्श होऊन रेतीय पुतळा रचियेला. रचिला परी न लागता क्षण सकळ अवयव दैदिप्यमान राय पाहता प्रत्यक्ष वदन बाळतनुतेय देखिले. पाहतांची राजा हर्षयुक्त म्हणे मज पावला उमाकांत अयोनसंभव सूत प्रतापदक्ष मज झाला. तरी हा कोणी मह्यवतार असेल विरिंची हरिहर वाचस्पती सहस्त्रनेत्र अवनीवरी उतरला. ऐसा आनंद मानोनी चित्तीय उठता झाला तो नृपती बाळक कवळोनी हदयाप्रती शिबिरा प्रविष्ट पय झाला. मंदाकिनी सुंदर कांता परम सत्वस्थ पतिव्रता तिये कर्य बाळ ओपिता पाहोनी तेही आनंदय.
रायासी म्हणे मंदाकिनी बाळ कोणाचा आणिला स्वामी राव म्हणे अर्घेजीवनीय उदय पावला करपात्रीन. तरी हा ईश्वर्य पुत्र तुते दिधला आहे उमाकांत्या तरी पालन करुनी महिते पुत्रवती मिरव्य का. ऐसी ऐकुनी नरेंद्र वाणी परम हर्षली मंदाकिनी मग अति स्नेहाचे भरते आणुनी बाळ हदय कवळिला. लावितांची स्तन मुखासी पान्हा आला स्तनासी संस्कारोनी कृष्णागर नामासी द्वादशावे दिनिय स्थापिलेय. यावरी राव शिवापासून निघता झाला मग तेथून कौंडण्यग्राम अपूर्व स्थान येऊनिया पोंचला. यावरी दिवसानुदिवस कृष्णागर पावला दश वर्षे मग विवाहचिंता शशांग्रा स्नुषारूपी दाटली. मग कर्दयमंत्री पुरोहित ऐक्य करुनी नृपनाथ देशावरी पाठवीत सुलक्षण कुमारी योजावया. परीराव सांगे मंत्रिकांकारण किय कुमारी पहावी सुलक्षण रूपवती गुणाने समान कृष्णाग्रासारखी. अवश्य म्हणूनी मंत्री करून जात देशाते समुच्चयवृत पुरोहितादी पाहती संबंध कृष्णागर रायाचा. नाना क्षेत्र राज्य पाहुनी कुमारी पाहे मंत्री नयनीय परी कृष्णागराच्या रूप मांडणी एकही कन्या आढळेना. सकळ मंत्री देशोदेश पाहुव श्रमले कुमारीस परी सर्वसंपन्न तयांस कोणी एक आढळेना. रूप पाहती तोण गुण हीनगुण पाहती तोण स्वरूप हीनरूप गुण असता घटित समान उभयतांचे येईना. ऐसिये परी सांगोपांग कोठेनही दिसेना शुभमार्ग अतिश्रमोनी लागवेक स्वस्थानासी पातले. रायासी भेटुनी सांगती वृत्तांत किय कन्यारत्ने अपरिमित गुणरूप घटितार्थ कोणी एक दिसेना. आजवरी महाराजा द्विसंवत्सर लोटले काजा परी कन्यारत्न चोजा नातळे ऐस्या झालेंसे. ऐस्या रायाते मंत्री सांगून पाहते झाले आपुलिया स्थाने यौपरी षण्भास दिन लोटुनी गेले तयापाशीय. याऊपरी कोणे एके दिवशी कृतातभृत्य येऊनी महिषीय घेऊनी गेले मंदाकिनीसी परत्रदेशाकारणे. मग सुशरीर मंदाकिनी राय शशांग्र्य पाहनी परम विवळ झाला वियोगेंकरुनी शोकार्णवीय दाटला. परी कैसाही असला माईक देही मेल्यामागे मरत नाही असो उचंबळोनी शोकप्रवाह्य हुंदकिया संपादी. उपरी उत्तरक्रिया करुनी राव सेवी सिंहासन त्यासही लोटल्या संवत्सर पूर्ण श्राद्धदशा उरकली. उरकली परी कामिनीवीण राया चित्तीय न वाटे कल्याण कामांळीय पंचप्राण व्याकुळ बहु होतासी. परीराव तो इंद्रियदमनी कदा न पाहे व्यभिचार मनीय मग मंत्रिकासी बोलावुनी निक बैसवी आपुल्या. म्हणे मकरंदा सुलक्षणा तुव करून गेलासी देशभ्रमणा परी कुमारी रूपवंत आणि सगुणा कोणीतरी आढळली का? मंत्री म्हणे जी नृपनाथ कुमारी आहे स्वरूपवंत आणि गुणही उत्तम दिसत परी घटीत दिसेना. उपरी मंत्रिका बोलत जरी सुतालागिय न उतरे घटीत तरी आमुचे नामीय घटितार्थ शोध शोधुनी पहावा.
मंत्री म्हणे जी पुरोहिते टिप्पणे आणली आहेत लिखिते तरी त्या त्या पाचारुनी संबंधाते विलोकुनी पाहिजे. मग पाचारुनी पुरोहितास सकळ कुमारीची टिप्पणे पहात तोंड चित्रकुटीचा नृपनाथ घटितार्थ आवडला. नाम जया भुजध्वज धार्मिक प्राज्ञिक महाराज तयाची कन्या तेजःपुंज भुजावंती मिरवली. रूपवंत गुणवंत तया नामी आले घटीत. मग पाचारुनी मंत्रिकाते तया स्थानीय पाठविले. मंत्री जाऊनी चित्रकूटासी पुन्हा भेटुनी भुजध्वजासी वृत्तांत सांगुनी सकळ रायासी लग्नपत्रिका काढिली. लग्नपत्रिका आणि भृत्य लिहुनी पाठविले अर्जदास्त रायापाशी येतांची दूत वर्तमान निवेदिती. लग्नपत्रिका आणि दूत पाहुनी राव संतोषत. मग सरंजामीय जाऊनी तेथ लग्नसोहळा उरकला. मग ती कांता घेवोनी राव पाहता झाला आपुला ठाव उपरी दिवसेंदिवस थोरीव भुजावंती झालीसे. त्रयोदश वर्षे व्यवस्थित भुजावंती मही मिरवत येरीकडे सप्तदश वर्षात कृष्णागरू मिरवला. परी भुजावंती अंतःपुरात धाम उभविले एकांत अगम्य जितुके राया त्या तितुके ती मिरवत. असो एकांती भुजावंती सापत्नसुताची ऐकीव उक्ती होती परी दृष्टीव्यक्ती एकमेकांते पाहती तीय. तो कोणे एके सुदिनाशिय राव गेला मृगेसी कृष्णागरू धामासिय वेधोनिया पाहतसे. सहज वावडी घेवोनी हातीय चित्त रंजवी खेळा निगुतीय तो येरीकडे भुजावंती धामावरी आलीसे. राजकिशोर पाहुनी नयनीय दृष्टी वंचली सुतालागुनी तेणे वेष्टुनी पंचबाणी परिचारिके बोलत. म्हणे पैल धामाप्रती वावडी उडवी वाताकृती त्या त्या पाचारुनी उत्तमगती स्वधामाते आण वेगेय. ऐसे ऐकुनी दासी वचन पाहती झाली रजनंदन रायासी म्हणे तव मातेने चित्तीय हेतू वरियेला. तरी महाराजा उत्तम जेठी शीघ्र चलाव्या तियेचे भेटी राव ऐकोनी कर्णपुटीय अवश्य म्हणे येतो किय. भवंडीदोर देत सेवकाहातीय आपण निघे सर्वज्ञमूर्ती सहज चाले सदनाप्रती जात आनंदेंकरोनिया. राय करुनी आणिले लग्न तेव्हा गेला होता दर्शना तयासी लोटले बहुद्दीन म्हणे आजी सुदिन उगवला. मज आज वत्सात्या माऊली कोणीकडूनी पान्हावली तरी आज भाग्य सावली सफळ पूर्ण झालीसे. ऐसा आनंदोत्साह चित्तीय मानुनी जातसे नृपती सहज चालिय सदनाप्रती जावोनिया पोंचला. तनुती दारा उपरीवरी येता पाहिले कृष्णाग्र्य खालिय उतरुनी शयनगुहार्य पाहती झाली वेलाळी. शयनसदनाचे धरुनी द्वार उभी राहिली ती सुकुमार तोंड परिचारिका कृष्णागार घेऊनिया पोचली. पोंचली परी हस्तसंकेते रायाप्रती दावी सदनाते आपुल्या घरीय दासी जात भेट करुनी उभयता.
येरीकडे कृष्णागर चालिय चालता गेला समोर जातांची करी नमस्कार सापत्न माता म्हणूनी. परी ती बाळा मदनबाळी वेष्टिली होती कामानळीय तेणे चित्तद्रिय काजळी अज्ञानपणीय मिरवितसे. सुतेय केला नमस्कार परी ती न वदे यावर तेय पाहुनिया कृष्णागर मनामाजी चाकाटला. परी निकट झालिया त्या वास येरी जाऊनी धरी हस्तास म्हणे माझे तुष्ट मानस कामानळय विझविय का. राया तव स्वरूप अर्ककांत द्रवते झाले कामानळात तरी चितेविण जाळूपहात शांत कर्य महाराजा. ऐसे ऐकता तियेचे वचन राव कोपे क्रोधेंकरून म्हणे सेवुनी राहसी कानन सावजा परी काय वो. तू अप्रत्यक्ष माझी सापत्न माता कुडी बुद्धी वरीसी चित्ता तरी या कृत्या कोण त्राता तुत्या होईल पुढारा. आहा स्त्रीजाती अमंगळा दुर्गमसरिता परम चांडाळा नेणे अनर्थासह बंडाळा जगामाजी वाढविती. ऐसे म्हणूनी कृष्णागर आसडूनी चालीला आपुला पदर सदना येऊनी खेळावर तैसाची पुन्हा वही वाटला. येरीकडे भुजावंती सूत ऐसे समजता चित्तीय परम भयाचे व्याप्ती दासीलागिय पाचारी म्हणे बाई वो झाले विघ्न. प्रेम भयानक घेईल प्राण तो परपुरुष नवता सापत्ननंदन अर्थ ओंगळ झालागे. तरी हा झाला वृत्तांत आता रायास करील श्रुत श्रुत झालिया प्राणघात मिरवेल सखे मम देह्य. तरी आता विष घेऊन द्यावा वाटते आपुला प्राण प्राण हरल्या सकळ कल्याण मजप्रती वाटचे. विपरीतात विपरीत करणी गुप्त राहील सकळ जनीय नातरी वांचल्या विटंबनी नाना क्लेशा भोगावे. तरी यांतची सारगोष्टी हेत मिरवावे मृत्युवाटीय नातरी वांचल्या राव शेवटीय विटंबोनी मारील गे. मारिल्यास सर्व लोकांत बाईगे होईल अपकीर्त म्हणतील रांड परम कुजात भ्रष्टबुद्धी पापिणी. असो ऐसा दुर्घट विचार ओढवला तरी सारात सार गुप्त प्रकरणीय प्राणावर उदार व्हावे आपणची ऐसी तितेय बोलता युवती सखी होईल उत्तराप्रती ते पुढील अध्याय भक्तिसारग्रंथीय श्रवण करा श्रोते हो. तरी हा ग्रंथ भक्तिसार तुम्हीच वदविता मनोहर निमित्त मात्र धुंडीकुमर मालू नरहरीचा मिरवितसे. स्वस्ती श्रीभक्ती कथासार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर्त्रिंशती अध्याय गोड हा श्रीकृष्णार्पणमस्तु. नवनाथ भक्तिसार त्रिंशती अध्याय समाप्त.